तरुण मित्र, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर या ठिकाणी आता व्यासपीठावर आदरणीय सर्व नेते उपस्थित आहेत. कराड उत्तर विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात माझ्या अगोदरच्या अनेक नेत्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी खरं तर गेली 15 वर्षे या ठिकाणी 25 वर्षे म्हणलं तर काही हरकत नाही, जे आत्ता विद्यमान आमदार आहेत त्या आमदारांच्या माध्यमातून अनेक नेत्यांनी अनेक कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या. खरं तर आत्ताच माझ्या अगोदर सचिन नरवडे साहेबांनी उल्लेख केला, ती वस्तुस्थिती खरी आहे, ती सगळेजण आपण अनुभवतोय. त्यांनी सांगितलं की हे विद्यमान आमदार सांगतेत मला 25 वर्षामध्ये मी एवढा विकास केला आहे. काय विकास केला आहे ते म्हणले मी आता मसूरवरनं येताना रस्त्यानं आलो, हा मुख्यच रस्ता आहे, पण त्या रस्त्यानं येताना या ठिकाणी गाडी धडधडत माझी इथपर्यंत आली. तीच आपण सर्वजण प्रत्येक या मतदारसंघामध्ये प्रत्येक रस्त्यावर असताना आपण अनुभव घेतोय. खरं तर या ठिकाणी त्यांना जवळपास 25 वर्षे ते सत्तेमध्ये आहेत, त्यापैकी 17.5 वर्षे मला वाटते सत्तेच्या पक्षामध्ये आघाडीमध्ये ते होते. परंतु या ठिकाणी 2.5 वर्षे पालकमंत्री असून सुद्धा अनेक प्रश्न या ठिकाणी आपल्या विधानसभा मतदारसंघाचे ते सोडवू शकले नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी खरं तर या निवडणुकीमध्ये खरं तर मागं 2014ला माननीय पालकमंत्री महोदय आणि महाराज साहेब आपल्याला माहीतच आहे की 2014ला आणि 2019ला तिरंगी लढत झाल्यामुळं या ठिकाणी त्यांना त्यावेळेला संधी मिळाली आणि याही वेळेला त्यांची तीच भावना होती की तिरंगी लढत होणार असं ती गृहीत धरून होते. परंतु मला या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे की या ठिकाणी महायुतीमधनं काम करत असताना भाजपचे अध्यक्ष खरं तर दरेकर साहेब, मी तुम्हाला सांगितलं की मी 40 वर्षे काँग्रेसमध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे, परंतु या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर गेल्या 2.5 वर्षामध्ये त्यामध्ये मग या ठिकाणी या जिल्ह्यातले एक डॅशिंग आमदार माननीय जयकुमार गोरे हे ज्यावेळेला जिल्हा भाजपचे अध्यक्ष झाले आणि त्यावेळेपासून या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये कराड उत्तरमध्ये विकास निधी आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी देण्यासाठी म्हणून आपल्या महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं त्यावेळेला त्यांनी या कामांची भूमिपूजन करत असताना आणि उद्घाटन करत असताना कराड उत्तरमध्ये फिरत असताना त्यांनी जाहीर आव्हान या ठिकाणी असणाऱ्या विद्यमान आमदारांना केलं होतं की तुम्ही आता मागच्या 2014ची 2000 निवडणूक विसरा आणि असं ग्राह्य मनात गृहीत धरू नका की या वेळेलाही तिरंगी लढत होणार. तुम्हाला मी आजच सांगतो, म्हणले ते 3-4 वर्षापासून जयकुमार गोरे बोलत राहिले की तुमच्यासमोर एकासच एक उमेदवार देणार आणि दुरंगीच लढत होणार. त्या पद्धतीनं खरं तर अनेकांना खरं वाटत नव्हतं, कारण या ठिकाणी या मतदारसंघामध्ये 3 इच्छुक उमेदवार झालेले आहेत. त्यामध्ये धैर्यशील दादा असतील, मनोजदादा आहेत, रामकृष्ण वेताळ भाऊ आहेत. पण आपण पाहिलं की जिल्ह्याचे अध्यक्ष भाजपचे धैर्यशील दादा कदम झाल्यापासून या ठिकाणी त्या माध्यमातून भाजपचे अनेक उपक्रम त्यांनी सुरू केले आणि या ठिकाणी ज्या वेळेला परिवर्तन यात्रा या मतदारसंघामध्ये 15-3 आठवडे चालवली, त्या परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक वेळा त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं होतं की या ठिकाणी आम्ही तिघं इच्छुक आहे, मी अध्यक्ष आहे, मी पण इच्छुक आहे, परंतु ज्या वेळेला पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील आणि ज्या तिघापैकी कोणाला उमेदवारी मिळेल त्या उमेदवाराचं मी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जोमानं काम करेन, असं धैर्यशील दादांनी त्या परिवर्तन यात्रेच्या मध्ये पण सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीनं रामकृष्ण वेताळांनी पण सांगितलं होतं, त्याच पद्धतीनं मनोजदादांनी पण सांगितलं होतं आणि यांनी तिघांनी नेत्यांच्या समोर आपली भावना व्यक्त केली. या ठिकाणी ठरलं आणि खरं तर या ठिकाणी महत्त्वाची भूमिका या ठिकाणी जयकुमार गोरेंनी मुंबईमध्ये या तिन्ही उमेदवाराला घेऊन गेले आणि त्यांनी समोर त्या ठिकाणी मांडली आणि ती मांडत असताना आदरणीय आपले श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले यांचाही त्या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. आणि हे करत असताना त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी दुरंगीच लढत झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मनोजदादांची उमेदवारी त्यावेळेला फायनल झाली आणि खरा शब्द त्यावेळेला त्या ठिकाणी पाळला म्हणलं तर काही अवघड ठरणार नाही. आणि खरं तर मी आजच्या या मिटिंगच्या निमित्तानं सगळ्यांना सांगू इच्छितो की खरं धैर्यशील दादा आणि रामकृष्ण वेताळ भाऊ, तुम्ही एक आदर्श घालून दिला. आम्हाला 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होण्यामुळं दरेकर साहेब त्या सर्व कार्यकर्त्यांना एवढा त्रास झाला आणि त्या त्रासामुळं सर्व कार्यकर्ते म्हणत होते गेल्या 3-4 वर्षापासून की तुम्ही एकाच एक उमेदवार फक्त करा, मग आम्ही बघतो. आपले महायुतीचे कार्यकर्ते म्हणत होते ते होतेच, पण ज्या आमदारांच्या मागं जे कार्यकर्ते होते, जे नाराज आहेत त्यांच्या अनेक कामामुळं, ते सुद्धा कार्यकर्ते म्हणायला लागले तुम्ही फक्त एक उमेदवार एकास एक द्या. त्या पद्धतीनं आता आपल्या सगळ्यांच्या इच्छेखातर एकास एक उमेदवार दिलेला आहे श्रेष्ठींनी. आता आपली जबाबदारी आहे सर्व कार्यकर्त्यांची. तुम्ही म्हणत होता एकास एक द्या, आता एकास एक उमेदवार मिळालेला आहे आणि मनोजदादांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वांनी मनापासून काम करून या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणायचे एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. त्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.